उमरी तालुक्यातील सिंधी या खेड्यात एका होतकरू शेतकरी कुटुंबात यांचा जन्म झाला. घरची परिस्थिती अतिशय नाजूक. केवळ जिद्दीच्या जोरावर एम ए बी एडची पदवी प्राप्त केली व शिक्षक म्हणून कार्यरत झाले. अगदी लहानपणापासूनच सामाजिक कार्याची आवड असल्याने व समाजासाठी आपले काही देणे लागते ह्याच उद्देशाने कवळे गुरुजींनी समाज उपयोगी व्यवसायांची सुरुवात केली. दूध उत्पादकांची होणारी लूट थांबविण्यासाठी जिजामाता दूध उत्पादक संस्थेची स्थापना करून गाव व परिसरातील दूध एकाच ठिकाणी संकलन करून दूध उत्पादकांना कमाईचे एक साधन उपलब्ध करून दिले. कैलासवासी व्यंकटराव पाटील कवळे ही बिगर शेती सहकारी पतसंस्था स्थापन करून आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांची सावकारांकडून होणारी पिळवणूक थांबविण्यासाठी कवळे गुरुजी आपल्या पतसंस्थेमार्फत त्यांना कर्ज उपलब्ध करून देतात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत असं एक व्यक्तिमत्व आहे ज्यांनी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात न्याय मिळवून दिला. मग ते दूध व्यवसायाच्या माध्यमातून असेल, म्हणजे त्यांची स्वतःची डेअरी आहे त्या डेअरीच्या माध्यमातून असेल, त्यांचे कारखाने आहेत कारखान्याच्या माध्यमातून असेल, किंवा पतसंस्था बँकांच्या माध्यमातून, किंवा या भागातील शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या पोरांना त्यांच्या संस्थेच्या मार्फत रोजगार मिळवून देणं असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये त्यांनी काम करून ते शेतकऱ्यांना मित्रांनो चांगल्या प्रकारे न्याय मिळवून दिला. आणि एक शेतकरी कसं बलवान होईल, सुखवान होईल, पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत मराठवाड्यातला शेतकरी, परिणामी नांदेड जिल्ह्यातला शेतकरी कसा सुखी होईल, यासाठी मित्रांनो माननीय मारोतराव पाटील कवळे गुरुजी यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यांचेच मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुलाखत घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सर, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. सर, आपलं सुरुवातीचा काळ कसा होता? लहानपणी बालायुष्य जे होतं ते घरी कौटुंबिक परिस्थिती कशी होती? गरिबीची होती काय श्रीमंतीमध्ये आपला जन्म झाला?
सर्वप्रथम आपल्याला नमस्कार व प्रेक्षक वर्गांना पण नमस्कार. मी आपल्या या कृषी चॅनलचं सर्वप्रथम स्वागत करतो आणि माझा जे जन्म झाला ते अत्यंत सामान्य शेतकरी कुटुंबामध्ये झाला. आमचे आईवडील काय सुशिक्षित नव्हते, शिकलेले नव्हते आणि त्या काळामध्ये कुठल्या सिंचनाच्या सोयी नव्हत्या. पारंपरिक पद्धतीनं शेती करायची आणि ती काय फार मोठ्या प्रमाणात पिकत नव्हतं, पोटापुरतं आपलं पिकायचं आणि त्यामुळं आम्ही काय फार असे मोठे श्रीमंत गर्भश्रीमंत नव्हतो किंवा आमच्या घराण्याला कुठली राजकीय पार्श्वभूमी सुद्धा नव्हती. त्यामुळं आम्ही सामान्य कुटुंबातून आलो आणि गरिबीचे चटके काय असतात, दुःख काय असते ह्याची जाणीव मला असल्यामुळं मला नेहमी वाटायचं की आपल्या भागातल्या इतरांच्या जीवनामध्ये ही वेळ येऊ नये आणि म्हणून मी सतत समाज सुधारला पाहिजे, सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून काम करत होतो. आणि त्या कामाच्या माध्यमातून मी या भागातल्या तरुणांना रोजगार देण्यासाठी काम केलं. या भागातल्या शेतकऱ्यांना शाश्वत उत्पन्न मिळवून देण्यासाठी दूध डेअरीची स्थापना केली. या भागातल्या शेतकऱ्यांना शेतीचं उत्पन्न शाश्वत मिळालं पाहिजे म्हणून आपण कारखान्याची निर्मिती केली आणि त्या माध्यमातून माझा थोडासा का असेना या ठिकाणी खारीचा वाटा का असेना या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी, या भागातील तरुणांसाठी मी काम करत आहे.
बरं सर, माध्यमिक शिक्षक असताना आपलं कसं काम होतं सर? शिक्षक शिक्षक पेशा करत असताना विद्यार्थ्यांना शिक्षण घडवायचं आणि चांगल्या नोकरीवर कसं जातील यासाठी तुम्ही काम केलात. आणि आजही खूप विद्यार्थी सांगतात की सर एक मिनिट देखील शाळेमध्ये उशिरा येत नव्हती आणि एक मिनिट देखील लवकर जात नव्हती. तर ते तिथं देखील प्रामाणिकपणा तुमचा कसा होता?
नाही, कसं आहे, आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय माजी आमदार बाबासाहेब देशमुख गोरठेकर होते आणि ते अत्यंत अं, म्हणजे कुठलंच करप्शन त्यांना आवडत नव्हतं.
बरं.
शिस्तबद्ध, शिस्तप्रिय ते होते आणि त्यामुळं त्यांचा आदर्श आमच्या डोळ्यापुढं होता. म्हणजे आणि त्यामुळं आम्ही त्यांच्या नावाला कुठं आपल्यामुळं धक्का पोहोचू नये म्हणून मी शाळेमध्ये जात असताना सुद्धा अगदी वेळेवर जात होतो.
हं.
मला ज्यावेळेस ऑफ पिरियड होते त्या ऑफ पिरियडमध्ये सुद्धा एखादा शिक्षक नसेल तर त्यांचा सुद्धा पिरियड मी घेत होतो.
बरं.
आणि म्हणून मला विद्यार्थ्यांमध्ये राहणं, त्यांना घडवणं मला खूप आवडायचं. आणि निश्चित मी मला अभिमान वाटतो आज की मी शिकवलेले अनेक मुलं डॉक्टर, इंजिनियर चांगल्या पोस्टला गेले, पी I P I पोस्टपर्यंत गेले, म्हणजे वेगवेगळ्या चांगल्या ह्याच्यावर गेले.
हं.
आणि जे काही समाजामध्ये आहेत ते सुद्धा अत्यंत चांगला व्यवसाय करतात, शेतीमध्ये गेले शेती चांगली करतात. हे घडवण्याचं काम जे आपल्याला जी काही जिम्मेदारी आपल्यावर कोणी देईल ती जिम्मेदारी आपण व्यवस्थितपणे पार पाडली पाहिजे, या भूमिकेतून मी काम करतो.
सर, कुठलंही चांगलं काम जर करायचं म्हणलं तर त्या कामामध्ये अडथळे अनेक येतात. चांगलं काम करणाऱ्याला सुद्धा लोक नावं ठेवतात. तर तुम्हाला हे कामं करताना काही अडचणी आल्या त्याच्यामध्ये?
नाही, अडचणी तर प्रत्येक गोष्टीला येत असतात आणि मग अडचणी आल्या म्हणून आपण खरं म्हणजे जो माणूस आपल्यावर अडचणी आणतो तो आपल्याला काहीतरी शिकवतो आणि मग त्याचा राग न मानता आपण आदर्श घेऊन काहीतरी शिकलं पाहिजे आणि जास्तीत जास्त न्याय कसा देता येईल त्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हं.
आणि अडचणी तर खूप येत असतात.
हं.
आता मी हा कारखाना घेतला, हा खूप चाळीस वर्षापूर्वीचा जुना कारखाना आहे, याच्यामध्ये जुनी टेक्नॉलॉजी आहे आणि जुनी टेक्नॉलॉजी असल्यामुळं आम्हाला शेतकऱ्याला योग्य दर देता येत नाही आणि मग योग्य दर देता येत नसल्यामुळं आमच्यावर सुद्धा खूप मोठ्या टीका व्हायच्या की गुरुजी भाव उसाला बरोबर देत नाहीत.
आणि मग ह्या सगळ्या गोष्टीमुळं लोकांमध्ये एक नाराजी पसरायची. पण लोकांना माहित नाही की हा कारखाना खूप जुना आहे, नवीन पद्धतीचे आता अत्याधुनिक कारखाने निघाले आणि मग तिथं वेगवेगळे बाय प्रोडक्ट आहेत आणि बाय प्रोडक्ट असल्यामुळे ते कारखाने जास्तीचा दर देतात. पण आमच्याकडे ह्या सुविधा नव्हत्या आणि आपण आत्ता कुठं कारखानदारीमध्ये आलो तर आपल्याकडे एवढा पैसाही नव्हता. मग हे टप्प्याटप्प्यानं सुधारणा आपल्याकडे पण होत राहील, कारण पश्चिम महाराष्ट्राचे लोक हे पन्नास वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहेत. आता आपण कुठे चार पाच वर्षापूर्वी आपण याच्यात आलो. पन्नास वर्षाच्या माणसाची पाच वर्षाचा माणूस बरोबर एकदम करणं म्हणजे खूप अवघड आहे. आणि म्हणून आपण आता टप्प्याटप्प्यानं लोकांना कसं न्याय देता येईल, तरुणांच्या हाताला कसं काम देता येईल, त्या पद्धतीने काम चालू आहे. आणि निश्चित मला अभिमान वाटतो की आमच्या भागामध्ये शेतकरी तीस टन पस्तीस टन ऊस घेत होता, पण आता अनेक तरुण व्ही एस I ला गेले, ट्रेनिंग देऊन आले आणि शंभर टनापर्यंत त्यांनी पल्ला गाठलेला आहे. म्हणजे आज आमचे तरुण मोठ्या प्रमाणात शेतीकडे आकर्षित झाले. पूर्वी इथले तरुण शेतीकडे जायचं म्हटलं तर जातच नव्हते, पण आता त्यांना पैसा यायला आहे, त्या शेतातून पैसा दिसायला आहे, म्हणून अनेक तरुण अभ्यासपूर्ण पद्धतीने शेती करून अत्यंत चांगले पैसे अं, त्या मिळवत आहेत आणि सन्मानाचं जीवन जगत आहेत. त्याच्यामध्ये मला खूप आनंद वाटतो.
सुरुवातीला माझ्याकडे एकच गाय होती आणि त्याच्यामध्ये दूध अल्प निघत गेलं तर आम्हाला नेण्या आणण्यासाठी उमरी किंवा मुदखेड शिवाय दुसरा पर्याय नव्हता. जाण्या येण्यामध्येच ते पैसे संपून जात होते. त्यानंतर आम्ही असा विचार केला की आपल्याला या दुधाच्या व्यवसायातून प्रगती करायची आहे, तर आम्हाला या ठिकाणी पर्याय नव्हता. मग आमच्याच विभागातील सिंधीचे आदरणीय कवळे सर यांनी साईकृपा दूध संकलन केंद्र हे या ठिकाणी स्थापन केलं. त्यांच्या पतसंस्थे माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी लोन स्वरूपामध्ये कर्ज भेटलं. सुरुवातीला आम्हाला सरांच्या बँकेमार्फत एक लाख रुपयाचं कर्ज देण्यात आलं. त्याची परतफेड केल्यानंतर आम्हाला या ठिकाणी सरांच्याच माध्यमातून युनियन बँक ऑफ नांदेड यांच्यामार्फत आज या ठिकाणी आम्हाला पाच लाखाचं कर्ज या ठिकाणी भेटलेलं आहे. तर पाच लाखाच्या कर्जामध्ये हे जे तीन लाख पन्नास हजाराच्या गायी आणि दीड लाखाचा हा मुक्त गोठा या ठिकाणी सरांच्या मार्गदर्शनाखाली उभारण्यात आलेला आहे.
बरं सर, अगोदर तुम्ही दूध डेअरी स्थापन केल्या, त्याच्यानंतर कारखाने स्थापन झाले. दूध डेअरी स्थापन झाली पण आपल्या भागामध्ये दुधाचं उत्पादन कमी होतं, कारखाने स्थापन झाले पण ऊसाचं क्षेत्र काम कमी होतं.
बरोबर बरोबर.
मग त्याच्यासाठी तुम्हाला लोकाला गावा गावामध्ये जाऊन शेतकऱ्याला समजून सांगावं लागलं, ते प्रबोधनाचं देखील काम तुम्ही केलं.
हो.
तर तिथं काम करताना लोकांना तुम्ही कशा पद्धतीने समजून सांगले की आपल्याला हे करावं लागेल?
नाही, प्रत्येक गावात गेल्याच्या नंतर लोक अगोदर तर म्हणजे त्यांना काही गोष्टीची माहिती नसते.
आपल्या भागामध्ये दुग्ध व्यवसाय कसा करावा ह्याचा अजून बऱ्याचशा तरुणांना जाणीव नाही, नॉलेज नाही आणि मग चुकीच्या पद्धतीनं हा व्यवसाय करतात आणि मग तिथं फेल्युअर जातात. आपण जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेलो बघितलं तर तिथले अनेक तरुण त्यांना मार्गदर्शन मिळालं, त्यांनी अभ्यास केला त्या व्यवसायाचा आणि अभ्यास करून त्यामध्ये प्रचंड यश कमवलं. आता परवा आमच्या गावचे काही मुलं कोल्हापूरला गेले होते. त्यांनी अरविंद पाटील नावाच्या एका कोल्हापूरच्या तरुणांच्या गोठ्याला भेट दिली. त्या अरविंद पाटलांनी सांगितलं की बाबा माझ्या गोट्यावर सतरा रुपये लिटर प्रमाणे गाईचं दूध प्रोडक्शन होते आणि मला पस्तीस रुपये लिटर भाव मिळतो, म्हणजे एका दिवसात दुप्पट प्रॉफिट. असा जगात कुठलाच धंदा नाही की एका दिवसात डबल प्रॉफिट होणार. पण दुग्ध व्यवसायामध्ये अभ्यासपूर्ण पद्धतीने जर व्यवसाय केला तर शाश्वत पैसे मिळतात. म्हणून या दुग्ध व्यवसायाला शाश्वत व्यवसाय असे म्हणतात. काही लोक तर ह्या शेणापासून प्रचंड पैसे कमवतात. या शेणाचं जर आपण गांडूळ खत बनवला तर गांड शेणाला सुद्धा दहा रुपये किलोचा भाव मिळू शकतो.
हं.
आणि म्हणून थोडा अभ्यास करून जर आमच्या तरुणांनी काम केलं तर शेती सुधरेल आणि त्याला जोड व्यवसाय सुद्धा अत्यंत चांगले होतील.
हं.
आणि म्हणून आपण त्या पद्धतीने काम करत आहोत.
सर, एक राजकारणामध्ये असलेला व्यक्ती शक्यतो प्रबोधन करणे, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे, तिकडून बाहेरचे लोक पश्चिम महाराष्ट्रातून इथं मार्गदर्शन करण्यासाठी आणणे, त्यांची म्हणजे फी देखील त्या ठिकाणी असते. तर या भानगडीत कसं याला पडावं असं काही लोकांना वाटते. तुम्हाला बरंच वाटलं नाही त्याच्यात?
कसं आहे, प्रत्येकाला वेगवेगळं काम करण्यामध्ये आनंद वाटतो.
हं.
मला लोक सुखी झाले ना, लोक लोकांचं नॉलेज वाढलं ना, त्याच्यामध्ये मला आनंद वाटतो. आणि मग हे लोकांसाठी काम केल्याच्या नंतर मला संध्याकाळला समाधान झोप लागते आणि ह्याच्यामध्येच आनंद मिळतो. कुणाला कशात आनंद असतो तर कुणाला कशात आनंद असतो. आपण लोकांचं भलं करण्यामध्ये चार लोक जर सुधारले आपल्या मार्गदर्शनामुळं तर याच्या एवढं पुण्यकर्म काही नाही असं मला वाटते. आणि म्हणून मी सतत मी किती मी थकतच नाही, मला थकवाच येत नाही. कारण चार लोकांना जर आपण सांगलं आणि चार लोक सुधारले तर ते किती मोठं पुण्याचं काम आहे.
हो.
संत लोक गावात जाऊन म्हणजे कीर्तन करतात, सप्ते लावतात आणि त्यामधून लोकांना प्रबोधन करतात. मग आपण एक साधारण माणसं, मग आपण एक लोकांना जाऊन जर चार तरुणांना मार्गदर्शन केलं आणि त्यातून चार तरुण जरी सुधारले तरी गावामध्ये खूप मोठी क्रांती होऊ शकते.
सर, आपल्या दूध व्यवसाय असेल, कारखाना असेल, पतसंस्था या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या भागातील एकूण किती लोकांना रोजगार दिला जातो?
आत्ता तसं तर प्रत्यक्ष आमच्याकडं म्हणजे कायम आणि सीझनल असे लोक जवळपास आमच्या कारखाने तीन कारखाने, डेअरी, पतसंस्था आणि आमच्या काही अ, शैक्षणिक संस्था, आता ते गव्हर्नमेंटच्या अनुदानाच्या सोडून बिगर अनुदानाच्या, तर असे चार हजार तरुणांना मी रोजगार उपलब्ध करून दिला.
हं.
आणि अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष जर विचार केला तर आमच्या कारखान्यात जे लेबर वर्ग लागतो, तोड वाहतूकचा वर्ग लागतो, ट्रॅक्टरचे ड्रायव्हर असतात, हे सगळे जर लोक धरले आपण तर दहा हजारच्या पुढे हा आकडा आपला जातो.
बरं सर, शेतकऱ्यांना दूध डेअरी असेल, कारखाना या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपण काय काय योजना देता, कुठल्या योजना आपल्या त्या ठिकाणी राबवल्या जातात का?
शेतकऱ्यांना आम्ही आमच्या कारखान्याच्या माध्यमातून ऊस विकास विभाग आमचा आहे.
हम्म.
आमच्याकडं बी एस सी ॲग्री केलेले दोन अधिकारी आहेत. ते सतत प्रत्येक गावाला जाऊन प्रत्येक शेताच्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला मार्गदर्शन करतात. त्यांना शुद्ध रोप उपलब्ध करून देतात, त्यांना गांडूळ खत उपलब्ध करून देतात, त्यांना वेगवेगळे औषधं कसे मारायचे, कुठला रोग आला तर काय करायचं, त्यांना ड्रोन उपलब्ध करून फवारणी करून देण्याचं सुद्धा काम आमचे काही अधिकारी करतात.
बरं. आपल्याकडे ड्रोन सुद्धा उपलब्ध आहे सर शेतकरी?
ड्रोन आमच्याकडे नाही, पण आम्ही बाहेरून मागून उपलब्ध करून देतो शेतकऱ्यांना, जर डिमांड असेल शेतकऱ्यांची.
बरं.
आणि
एकटाच माणूस सगळं नियोजन करू अजून चांगलं शिकलं असतं त्याला. त्याला इथं बोर आहे वावरामध्ये ठिबक करू शकलो नाही त्याला, बऱ्याच गोष्टी काही झाल्या नाही.
नाही, आपण कुठं शक्ती वाया घालायला प्रवीण, आपण काय करायलो, ऊस तुटला त्यात कर पीक काहीतरी कर, मग त्याच्यामध्ये शक्ती वाया चालली, थोडं रिलॅक्स आपण सुद्धा राहतो जमिनीसाठी.
लोकांच्या जीवावर.
आता हे अंतर फार इथं जमीन सहा फुटाच्या अंतर आमचं चाललंय की बा काही आमच्या भागात गट आहेत तरुणांचे, त्या गटाला जर आपण घ्यायला लावलं, आमचे अनेक तरुण आता इच्छुक आहेत ड्रोन घेण्यासाठी गटवाले, आणि काही गटवाले आमचे हार्वेस्टर मशीन सुद्धा घ्यायला तयार आहेत. म्हणजे आता तरुणांचे गट जर बनवले आपण तर त्या गटाच्या माध्यमातून तरुणांमध्ये सुद्धा मोठं प्रबोधन होणार आहे आणि त्यातून प्रगती होणार आहे.
बरं. सर, हे गट संकल्पना नेमकी काय आहे, कसं सांगाल याच्याबद्दल?
गट म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकारामधून पश्चिम महाराष्ट्र पुढे गेला. आणि गट म्हणजे गावातले जर वीस तरुण एकत्र आले आणि त्यांनी बचत गट तयार केला तर महिन्याला एकदा त्यांची मीटिंग होईल, चर्चा होईल, त्याच्या शेतात काय, त्यानं काय व्यवसाय करतो, ह्यानं काय व्यवसाय करतो, आणि एकत्र आलेले पैसे ज्यांना अडचणीत आहे त्याला ते पैसे वापरायला मिळतील आणि त्यातून मग त्यांचे प्रश्न वीस लोकांचे तरी त्यांचे त्यांचे आपसातले प्रश्न सुटतील आणि त्यांचं बघून गावात इतर गट तयार होतील आणि मग सगळे जर गटांना आपण एकत्र आलो, एकमेकाला सहकार्य करण्याची भावना तयार होईल आणि सहकारामधून आपला देश प्रचंड पुढे जाईल.
हं.
महाराष्ट्रामध्ये कैलासवासी वस यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सहकाराची मुहूर्तमेढ रोवली आणि आज आपल्या जिल्ह्यात कैलासवासी शंकररावजी चव्हाण असतील, पद्मश्री शामरावजी कदम साहेब असतील, ह्या सगळ्या मंडळींनी आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सहकार खूप मोठा वाढवला.
सर, गट संकल्पना म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनी पाचशे हजार त्यांच्या ऐपतीनुसार महिन्याला जमा करायचं सगळे जणांना, आणि जेवढी रक्कम होईल वर्षाला कोणाला गरज असेल त्यांना मध्ये द्यायची.
हो हो. वर्षाला नाही, दर महिन्याला.
हम्म.
आता समजा हजार रुपये जमा होत असतील एका व्यक्तीला हजार रुपये, वीस लोकांचा गट असेल तर वीस हजार जमा होतात.
हम्म. हो.
मग ह्या वीस हजारामध्ये जर चार लोकांना काम असेल तर चार लोकांना पाच पाच हजार रुपये देता येतील आणि त्यांचे काम प्रश्न सुटतील.
हम्म. हम्म.
कोणाला खतासाठी वापरता येतील, कोणाला बियाण्यासाठी वापरता येतील, वेगवेगळ्या गोष्टीसाठी ते पैसे त्यांना वापरता येतील आणि त्यांना कुठं कोणापुढे हात पसरायची गरज पडणार नाही.
जय जिजाऊ. मी गोविंद श्रीराम ढगे, राहणार इज्जतगाव पट्टी. मी असंच फिरत होतो बेरोजगार म्हणून, बरेचसे तालुक्यामध्ये फिरलो आणि सरां कवळे सरांची भरपूर चर्चा होत गेली लोकांमध्ये. सर बुवा तरुणासाठी काहीतरी उद्योग अं, म्हणजे धडपड होती सरांची सुद्धा, तरुण हा आपले उद्योग करावा असे. मग मी सरांकडे गेलो, सरांसोबत चर्चा केली की सरांना मला आर्थिक मदत केली. मी दोन वर्ष झालं मशीन घेतली. गुरुजीच्या सहकार्यातून मला आर्थिक अ, एक सहकार्य झालं, त्याबद्दल मी सरांचे भरपूर आभार मानतो आणि गुरुजीला मी शुभेच्छा देतो.